त्याचं एकमेव कारण म्हणजे बोपुलकर सर. त्यांच्यासाठी एकदा खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खरं तर कविता करत असताना आपण फिरत राहतो. मध्यंतरी एकदा बालाजीला जाण्याचा योग आला कवितेच्या निमित्ताने आणि कविता वाचन संपल्याच्या नंतर आम्ही खाली उतरलो तेव्हा एका बहादराने प्रश्न विचारला, म्हणाला, आमचा बालाजी बघा बरं, त्याचा रंग पिवळा आहे आणि तुमच्या विठ्ठलाचा रंग काळा कसा काय? त्या वेड्याला म्हणालो, बाबा रे, तुझा बालाजी सावलीमध्ये बसतो, दुधाची आंघोळ करतो, म्हणून त्याचा रंग पिवळा आहे आणि माझा विठ्ठल माझ्या बापासोबत शेताच्या बांधावर राबतो म्हणून त्याचा रंग काळा आहे.
वा वा वा, क्या बात है.
अशा विठ्ठलाची कविता घेतो. कवितेचं शीर्षक आहे पांडुरंग. शेतावर माझ्या उभा पांडुरंग, शेतावर माझ्या उभा पांडुरंग, शिवाराचा शेला हिरवा अभंग,
क्या बात.
शिवाराचा शेला हिरवा अभंग, कुणब्याचा सदा बहरतो मळा, कुणब्याचा सदा बहरतो मळा, जनाईची ओवी शिवाराला लळा, जनाईची ओवी शिवाराला लळा, भक्तीचा जोंधळा भजनात दंग, भक्तीचा जोंधळा भजनात दंग, पाखरांना साद घालतो मृदंग, पाखरांना साद घालतो मृदंग, मेथीच्या वाफ्यात मेथीला चाखतो, मेथीच्या वाफ्यात मेथीला चाखतो, दारी धरताना विठ्ठल दंगतो, दारी धरताना विठ्ठल दंगतो. सरीमध्ये बीज, सरीमध्ये बीज, सरीमध्ये बीज घामाचे पेरले, शेतावर माझ्या अभंग कोरले, अभंग कोरले, अभंग कोरले.
वा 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 वा. क्या बात है. क्या.